आपण तिरडी कशी बांधायची, प्रेतावर पिंड कसे ठेवायची याबद्दलची माहिती पाहिली. आता आपण पाहूयात पुढचा भाग. तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. शव तिरडीवर ठेवल्यानंतर तिरडी बांधत असताना जे पांढरं कापड उरलेलं असतं ते उर्वरित श्वेतवस्त्र शवावर पायाकडून पांघरत यावे व उरलेलं जे काही कापड आहे ते उत्तरीय कार्यासाठी काढून घ्यावे. म्हणजे इतर वेळेस अंगावर कपडे पाडणे अशुभ मानले जाते. शवाच्या अंगावरील फाटलेले कपडे म्हणून पुढे बारा दिवसापर्यंत प्रत्येक विधीमध्ये खांद्यावर घ्यावे लागतात. यानंतर शव सुतळीने तिरडीस पायाकडून बांधला जातो. उरलेली सुतळी शवाच्या डोक्याकडे ठेवली जाते. यानंतर घरातल्या सर्व सदस्यांना शवाचं शेवटचं दर्शन घेण्यास बोलवलं जातं. काही प्रांतामध्ये शवाचे मुख वस्त्राने झाकले जाते, परंतु काही प्रांतामध्ये मुख मात्र झाकलं जात नाही. मी नाशिक किंवा अन्य काही भागामध्ये पाहिले की शवाची देवाची आरती करतात तशी आरती करतात, परंतु तशा प्रकारचा कुठेही धर्मशास्त्रात उल्लेख नाही आहे. म्हणजे गणपतीची आरती वगैरे केली जाते त्याचा काही उल्लेख नाही आहे. मृत व्यक्तीची पत्नी हयात असेल तर खूप सारे प्रकार त्याच्यामध्ये सांगितलेत, मलाही ते काही आवडत नाही, परंतु ते कसतरीच वाटतं. कंकणाचा भंग केला जातो, पायातली जोडवी, मणी मंगळसूत्र काढलं जातं, शवाच्या मुखामध्ये तो काळा मणी टाकला जातो, बांगड्यांचे तुकडे जोडवी छातीवर ठेवली जातात. मृत व्यक्ती विधवा असेल तर बुक्का लावून मुखामध्ये तुळशीपत्र ठेवलं जातं. सवाष्ण स्त्री मृत असेल तर सौभाग्य अलंकारासहित तिची ओटी भरली जाते. जर ती स्त्री रजस्वला म्हणजे पाळी असताना जर मृत झाली असेल तर, तसंच बाळंतीण स्त्री मृत झा मृत झाली असेल तर पंचंगव्याने शुद्धी करून मग शवाचे दहन करण्याची प्रथा आहे. बाळंतीण स्त्री मृत झाली असेल तर त्या स्त्रीचा आत्मा मुलाच्या ओढीने मागं परत येतो व परलोक गमनास बाधा येते अशी मान्यता आहे. यामुळं मृत बाळंतीण जी स्त्री असते तिला स्मशानात नेत असताना मागं राळं फेकण्याची म्हणजे पिवळी मोरी फेकण्याची रूढी काही प्रांतामध्ये रूढी आहे. जर गर्भवती स्त्री मृत झाली असेल तर डॉक्टरांकडून सिजर करून घ्यावे व गर्भ आणि माता यांना वेगळे करून घ्यावे. मूल नाळेपासून वेगळे केल्यानंतर तो जो गर्भ आहे, मृत गर्भ किंवा भ्रूण, ते दफन करावे व स्त्रीचे विधिवत दहन करावे. जर गर्भवती स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर दहन करताना मूल असे वेगळे केले नसेल आणि तसंच दहन केलं असेल तर सुतक संपल्यानंतर मागच्या लोकांनी म्हणजे तिच्या नातेवाईकांनी विधिवत प्रायश्चित्त घ्यावं. त्याचे शास्त्रात काही नियम आहेत, ते पुढील भागात पाहूयात. जर दोन वर्षापर्यंतचं बालक मृत झालं असेल तर ते दफन करावे म्हणजे पुरावे असं सांगितलंय. दोन वर्षानंतरचे बालक मृत झाले असेल तर मंत्राविना दहन करावे असं सांगितलंय. मंत्राग्नी न देता बडाग्नी द्यावा. बालक हातावर उचलून नेता येत असल्यास तिरडीचा वापर करू नये.
एखादा मोठा मुलगा ब्रह्मचारी मृत पावला असेल तर रुईच्या फांदीबरोबर त्याचा विधिवत विवाह करावा, हळद लावावी व शवाबरोबर त्या रुई फांदीचेही दहन करावे अशी शास्त्रमान्यता सांगितलेली आहे. या सगळ्याच्या खोलात आपण पुढे शिरणारच आहोत. यानंतर विधी करणाऱ्या व्यक्तीने अग्नी ठेवलेल्या छोट्या मडक्याचे शिंकाळे उचलून धरावे व शवाच्या पुढे थांबावे. यानंतर रामनामाचा गजर करत तिरडी उचलावी. काही ठिकाणी रामनाम सत्य आहे किंवा काही ठिकाणी राम बोलो बाई राम बोलो असंही म्हटलं जातं. शवयात्रेच्या वेळेस शवाचे मस्तक मागे आणि पाय पुढील दिशेस असावे. शवयात्रा व अग्नी यामधून कोणीही जाऊ नये. अग्नी धरलेल्या व्यक्तीने मागे वळून पाहू नये. मृतात्म्याला शांती लाभावी व आप्तस्वकीयांना दिलासा मिळावा यासाठी रामनामाचा घोष केला जातो. वारकरी संप्रदायामध्ये भजन केलं जातं. शवास प्रथम जवळच्या नातेवाईकांनी खांदा द्यावा व नंतर इतरांनी द्यावा. मृत व्यक्तीचा आत्मा मोहात अडकू नये यासाठी नातेवाईकांनी शोक करू नये, कारण यामुळं त्या आत्म्याच्या पुढील प्रवासाला कष्ट होतात असं शास्त्रात सांगितलंय. याउलट आत्म्याच्या वासनेचा क्षय व्हावा यासाठी गीता पठण करावे. तुम्ही पाहिलं असेल की समर्थ रामदास स्वामी यांनी मनाच्या श्लोकामध्ये अगदी स्पष्टपणाने लिहिलेलं आहे, मरे एक त्याचा दुजा शोकवा आहे, अकस्मात तोही पुढे जात आहे, पुरेना जनी लाभरे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म होते. हरकत नाही, यावरती आपण बघणारच आहोत. आता शवयात्रा स्मशानानजीक गेल्यानंतर विसावाचा एक कट्टा असतो, जी त्याला आपण विसावा म्हणतो, आणि त्या कट्ट्याजवळ खांदेकरी बदलण्यासाठी काही काळ शवयात्रा थांबवली जाते. म्हणजे मागचे पुढे पुढचे मागे असे केले जातात. विसाव्याजवळ मृतदेह खाली ठेवला जातो आणि खांदेकरी बदलले जातात. आता शवाला जो खांदा दिला जातो त्या खांद्या देण्याबाबतीत काही महत्त्वाचे नियम आहेत. प्रत्येक स्थलकाल प्रांत याप्रमाणे विविध समज नियमाप्रमाणे प्रचलित आहेत. काही ठिकाणी वडील हयात असतील तसंच पत्नी रजस्वला असेल म्हणजे पाळी आली असेल तिला तर खांदा देऊ नये अशा पुरुषांनी अशी मान्यता आहे, परंतु याला शास्त्राधार नाही. मात्र ब्रह्मचारी व्यक्तीने आपल्या आईवडिलांव्यतिरिक्त गुरुजनांशिवाय अन्य कोणालाही खांदा देऊ नये. ज्या ग्रस्ताची पत्नी गर्भवती आहे किंवा बाळंतीण आहे त्यानं देखील शवाला खांदा देऊ नये असा शास्त्र संकेत आहे, भले तो त्या व्यक्तीचा मुलगा असला तरी. स्मशानात शिरण्यापूर्वी विसाव्याजवळ एक लहान दगड आश्मा घेतात. याचा उपयोग नंतर तिरडीची सुतळी तोडण्यासाठी आणि मडकं फोडण्यासाठी वापरला जातो. शवयात्रेमध्ये सहभागी होण्याबाबतही समाजात अनेक समज गैरसमज दिसून येतात. अंत्येष्टी, शवयात्रा, शवनयन हे अशुभ मानून किंवा भीतीपोटी त्यामध्ये सहभागी होण्याचे काही जण टाळतात, पण असं करू नये. मृत्यू हे अंतिम सत्य आहे. शास्त्रामध्ये असं सांगितलंय की निष्काम भावनेने निराधार व्यक्तीचे शवनयन केलं तर अश्वमेध यज्ञ इतकं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होतं.
ज्या व्यक्तीकडून आपल्याला कोणताही लाभ होणार नाही त्याच्या शेवटच्या प्रवासामध्ये तुम्ही आर्थिकदृष्ट्या किंवा प्रत्यक्ष सहभागी जर झालात तर त्याच्या इतकं पवित्र कार्य नाही असं शास्त्राने सांगितलंय. हा महत्त्वपूर्ण भाग तुम्ही ऐकला. आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत स्मशानामध्ये जी चिता रचली जाते आणि त्याच्यावर प्रेत ठेवून जे दहन केलं जातं त्यावेळेस कशा प्रकारचे विधी केले जातात. तत्पूर्वी हा भाग तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा, कारण अशा गोष्टी समाजामध्ये माहीत नाहीत, ऐकायलाही नको वाटतात, पण हे अंतिम सत्य आहे. त्यामुळे या भागांचे जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा. आणि Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. पुन्हा भेटूयात आनंदी मृत्यूच्या पुढच्या भागात पुढच्या विषयासह.